नमस्कार मंडळी, आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा टी आर पी वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसलेली दिसते. आजपासून म्हणजे बारा मे ते सतरा मे या दरम्यान झी मराठीवरील दोन मालिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे. या निमित्ताने या मालिकांमध्ये दोन नव्या कलाकारांची एंट्री सुद्धा होणार आहे. तर कोण आहे नवे कलाकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी मराठीवरील paaru आणि सावळ्याची जणू सावली या मालिकांचा महासंगम पाहायला मिळतोय. सावली आणि paaru हे एकमेकींच्या चांगली मैत्रीण असतात. त्यामुळे सावली ही paaruला सांगते, आमच्या सोहम भाऊजींना लग्नाचं स्थळ पाहिलंय. विशंभर ठाकूर त्यांच्या मुलीसोबत म्हणजे किर्या ठाकूरशी त्याचं लग्न ठरवणार आहे. तर paaru आणि सावळ्याची जणू सावली या मालिकांच्या महासंगममध्ये विशंभर ठाकूर याच्या रूपाने ज्येष्ठ अभिनेते नागेश भोसले पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर झळकणार आहेत. यापूर्वी त्यांनी देवयानी, अग्निहोत्र अशा लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं. त्यांच्यासह या मालिकेत आणखी एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. हीच विशंभर ठाकूर यांच्या मुलीची म्हणजेच किर्याची भूमिका साकारताना दिसेल. तर ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून चल बाबा सिटीत या कार्यक्रमातून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेली अक्षता उकिरडेकर आहे. चल बाबा सिटीत या कार्यक्रमानंतर अभिनेत्रीला लगेच या मालिकेची ऑफर आली आहे. तर अक्षता आणि नागेश भोसले यांच्या एंट्रीनंतर झी मराठीच्या या महासंग्रामाचा प्रोमो सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. आता विशंभर ठाकूर आणि किर्या ठाकूर यांच्या एंट्रीने या दोन्ही मालिकांमध्ये काय ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर हा महासंगम बारा मे ते सतरा मे हे पाच दिवस संध्याकाळी सात वाजता झी मराठीवर पाहता येणार आहे. तर या मालिकांमध्ये होणाऱ्या नव्या एंट्रीबद्दल आणि या महासंगमबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.